मतदान जनजागृतीसाठी तळोदा शहरात गोंधळीच्या भूमिकेत दिसले जी.प. शाळेतील मुख्याध्यापक कैलास लोहार. मतदान जनजागृतीसाठी शासनाकडून मोठे प्रयत्न केले जात आहेत. या प्रयत्नांमध्ये सर्व स्तरातील शाळांचा देखील मोठा सहभाग आहे. शाळेतील विद्यार्थी तसेच शिक्षक मतदान जनजागृतीसाठी स्वीप अंतर्गत विविध प्रकारचे कार्यक्रम सादर करून मोठे परिश्रम घेत आहेत. यासाठी नाटिका तसेच रॅली व विविध उपक्रम मतदान जनजागृतीसाठी राबविले जात आहेत. तळोदा शहरातील बिरसा मुंडा चौकात गोंधळीची वेशभूषा धारण करून आष्टे तालुका तळोदा जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक कैलास लोहार हे जनजागृती करताना दिसून येत आहेत. यापूर्वी देखील लोकसभेच्या मतदानाच्या वेळेस त्यांनी वासुदेव भूमिकेत विविध ठिकाणी जनजागृती केली होती.
हा, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. या दादा, या, या, या. हो, मी खूप मोठा ज्योतिष आहे बरं का. तुमच्या गावाला आलेलो या आष्टी गावामध्ये बरं का. आणि बघा, येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला सगळ्यांना 100% मतदान करायचं आहे. हा, 100% मतदान. हो. जनमनाची एक पुकार, जनमनाची एक पुकार, मतदान राजा जागा हो. हो. बघा, आपल्याला लोकशाहीने, संविधानाने मतदानाचा खूप मोठा अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार आपण मिळवलाच पाहिजे, गाजवला पाहिजे. केव्हा? तर येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला सगळ्यांना 100% मतदान करायचं आहे. मग 100% मतदान करणार की नाही? 100% मतदान करणार की नाही? हो. मतदान राजा जागा हो रे, लोकशाहीचा धागा हो रे. म्हणून सगळ्यांनी 100% मतदान करा. हा? येणाऱ्या 20 तारखेला सगळ्यांनी, वृद्ध असो वा जवान, सगळ्यांनी करा. वृद्ध असो वा जवान. धन्यवाद. आम्ही गोंधळी गोंधळी, निवडणूक आयोगाचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, निवडणूक आयोगाचे गोंधळी. तुम्ही करा हो मतदान, आपला हक्क बजवावा. तुम्ही करा हो मतदान, आपल्या हक्कासाठी मतदान. आम्ही गोंधळी गोंधळी, निवडणूक आयोगाचे गोंधळी. जनमनाची एक पुकार, मतदान आपला अधिकार. वृद्ध असो वा जवान, सगळ्यांनी करा मतदान. आपली लोकशाही बळकट करण्यासाठी आपल्याला खूप मोठा अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार आपण गाजवलाच पाहिजे. सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे. 100% मतदान करा दादा, होय?